शुभ सकाळ मित्रांनो, मी तुमची लाडकी जान्हवी. आपण हरतालिका पूजेची विधी बघणार आहोत, म्हणजे कशी करायची काय नाही. तर हे जे काही मी आता दाखवते तर ते वाळू आहे आणि माता पार्वतींनी पण वाळूचंच पिंड बनवली होती. तर तशीच आपण स्वच्छ धुवून घेऊन एका कपड्यावरती आपण ठेवून ती वाळूवर घालून हरतालिकेच्या दिवशी आपण ही वाळू वापरावी आणि त्याचं एक शिवलिंग तयार करावं, छान महादेवाची एक मूर्ती तयार करावी. आणि बऱ्याच जणांना असं वाटतं की मातीचा वगैरे, पण हा पार्थिव शिवलिंग मातीचं बनवतात आणि हरतालिकेच्या पूजेच्या दिवशी वाळूचाच मूर्ती बनवण्याचा मान असतो, म्हणून सर्वजण वाळूच्या याचीच पिंड बनवतात. तर तुम्ही पण बघू शकता. आणि जेव्हा आपण पूजा विधीला बसतो तेव्हा आपला चेहरा किंवा तोंड, मुख म्हणा, हे उत्तर किंवा पूर्व दिशेलाच असलं पाहिजे. करताना सुद्धा उत्तर दिशेला पिंड करताना आपण उत्तर दिशेला बसून किंवा पूर्व दिशेला बसून केली तरी चालते. तुम्ही पाहू शकता मी थोडं थोडं पाणी घेऊन, कारण जास्तही पाणी घेता येत नाही यामध्ये, निसटल्यासारखं होतं कारण वाळू असते म्हणून बारीक. चांगलं तुम्ही जलाधारी वगैरे किंवा शिवलिंग चांगलं करून घ्या, तुम्ही ही वाळूची बनवून तयार करून घ्या. आणि ही पूजा, ह्या पूजेचा जो टाईम होता सकाळचा होता, म्हणजे ब्रह्ममुहूर्तामध्ये की 4:45 ते 8:30पर्यंत, पण 1पर्यंत पण ही पूजा करता येते. आता जे काही मी काढते ते आहे माता पार्वती आणि त्यांच्या सखी. म्हणजे हे जेव्हा आपण शिवलिंग तयार करतो त्याच्या बाजूने आपण ह्या 5 सखी किंवा माता पार्वती म्हणजे अशा 5 जणी काढायच्या आपण तिथे, ह्या वाळूच्याच तयार करायच्या. भरपूर जण मूर्त्या पण ठेवतात, सख्यांच्या दोन दोन अशा मूर्त्या ठेवतात, पण माझ्याकडे मूर्ती नाही आहे तर मी वाळूचंच करते, कारण ह्याचाच पहिला मान आहे म्हणून मी वाळूच्याच सखी आणि पार्वती बनवत आहे. तर ह्या 5 काढायच्यात आपण शिवलिंगाच्या साईडने, कारण जेव्हा आपण ह्याच्यात बघतो तेव्हा साईडने पार्वती, पार्वती मातांच्या सखी सगळ्या बसून अशा महादेवांची पूजा करताना दिसतात. तर हेच अर्थ आहे की जे काही मी काढते ते सखी आणि पार्वती आहेत. तुम्ही पाहू शकता मी कसे बनवून घेतलेत. ह्याचं काही वेगळ्या प्रकारे बनवण्याची गरज नाही, हे असं बनवलं तरी चालतं, कारण ह्या वाळूचा मान असल्यामुळे हेच खूप महत्त्वाचं आहे.
मी शिवलिंग पिंड पण तयार करून घेतली आणि पार्वती माता आणि सख्या पण तयार करून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता. ही पूजा भाद्रपद महिन्यातील पहिली तृतीया या दिवशी करू शकतो आपण. आणि हरतालिका हे व्रत कुमारिका किंवा सुहासिनीने करायचे असते. तर तुम्ही जेव्हा करायचे असते तेव्हा सकाळी तुम्ही ब्रह्ममुहूर्तात उठावं, सगळ्या झाडून वगैरे किंवा फरशी वगैरे सगळं साफसूफ करूनच मग नंतर या पूजेला लागावं. आधी देवाच्या मूर्तीची पूजा करून घ्यावी, घरातल्या सगळ्या देवदेवतांची पूजा करून घ्यावी, त्यानंतरच आपण ही पूजा करावी. आणि अगरबत्त्या, सुगंधित धूप वगैरे ह्या गोष्टींनी हे करावं. आणि पहिल्यांदा कधीही गणपतीची पूजा करताना त्यांचं एक अभिषेक करून घ्या. ही व्हिडिओमध्ये मी दाखवलं नाही, पण अभिषेक करून घेतला आहे मी. तर ह्यामध्ये तुम्ही पाहू शकता मी गणपतीचा पंचामृताने अभिषेक करून घेतला आहे आणि त्यानंतर स्वच्छ त्यांना धुवून वगैरे मी आपल्या नागवेलीच्या पानांवरती हे ठेवलं आहे आणि त्यानंतर दिवा, अगरबत्ती हे पण करून घेतलं आहे. कुठली पूजा करताना आपण गणपती बाप्पांची पूजा करतो पहिली सुपारी वगैरे ठेवून, आणि मूर्ती असेल तर तुम्ही मूर्ती पण ठेवू शकता. मी धूप अगरबत्ती पण केलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि महादेवांची आणि पार्वती मातांची पण मी एक प्रतिमा ठेवली आहे समोर, तुम्ही बघा. ही आधी प्रतिमा ठेवायची, खाली एक पांढरा कापड वगैरे अंथरून घ्या, कारण महादेवाचं एक कलरच म्हणता येईल किंवा रंग हा पांढरा असतो किंवा त्यांना खूप आवडतो पांढरा रंग, त्यामुळे खाली मी पांढरा शुभ्र याचं हे अंथरलेलं आहे. त्यावरती प्रतिमा पण ठेवलेली आहेत, त्यांची पूजा करून घेतली. त्यानंतर एका छोट्या याच्यावरती जे काही पिंड बनवली होती, माता पार्वती आणि सखी बनवलेल्या होत्या, त्यांचं पण मी गणपती बाप्पांचं जेव्हा गणपती बाप्पांचा अभिषेक झाल्यानंतर मी महादेवांचा पण अभिषेक करून घेतले. जे काही आपण पिंड बनवली होती, सख्या बनवल्या होत्या, त्यावरती आपण पंचामृतांनी अभिषेक करून घ्या. दही, दूध, तूप, मध, साखर सगळ्या ह्या गोष्टीने आणि पाणी आणि थोडंसं इत्र वगैरे टाकून तुम्ही महादेवांचा पिंडाचं पण अभिषेक छान करून घ्या. तुम्ही पाहू शकता मी कशी करते ते. आणि इत्र वगैरे पण तुम्ही हे करा, कारण सुगंधित गोष्टी खूप छान वाटतात देवाच्या स्थानी, त्यामुळे दिवा वगैरे पण छान लावून घेतलेला आहे मी. आता मी प्रतिमा पण ठेवली आहे तिथे, म्हणजे हळद कुंकू. मी महादेवांना तर हळद कुंकू नाही लावलं आहे आणि लावायचं पण नाही. माता पार्वतींना हळद कुंकू वगैरे लावले आहे. आणि पिंडीवरती पण मी लाल चंदन किंवा पिवळं चंदन हे तुम्ही वापरू शकता, किंवा हळद कुंकू हे वापरू नका तुम्ही. जलाधारीच्या ठिकाणी किंवा गणपतीचे स्थान किंवा कार्तिकेयांचे स्थान किंवा माता पार्वतींचे स्थान ह्या ठिकाणी तुम्ही हे करू शकता तुम्ही, हळद कुंकू वगैरे वापरू शकता, पण प्रतिमेला महादेवाच्या ठिकाणी किंवा पिंडीवरती तुम्ही हळद कुंकू वाहू नका. मी छान मोगऱ्याचा गजरा वगैरे आणला आहे, माता पार्वतींना खूप आवडतो, तर तुम्ही पाहून घ्या. तर हा पण गजरा मी ठेवला आहे तिथे. कशी वाटते पूजा बघा. आणि आता पुढची स्टेप म्हणजे काय, तर आपण गणपती बाप्पांचा आता हळद कुंकू वगैरे लावून त्यांची पूजा वगैरे करून घेऊयात. मी छोटी सुपारी पण ठेवली, त्यांची पण पूजा करून घेतली. कोणी छोटीशी मूर्ती असेल तर ठेवू शकता किंवा सुपारी पण ठेवू शकता. गणपती बाप्पांचा हा मान असतो, तर पहिली पूजा त्यांची. तर हे सगळं काही करून घेतलं, दिवे अगरबत्ती सगळ्या गोष्टी लावल्यात. आता मी फूल वगैरे चढवत आहे बाप्पांना वगैरे. आणि तुम्ही पाहू शकता माता गौरींना पण मी खूप छान मोगऱ्याचा हार, त्याचा सुगंध पण खूप दरवळत होता. आणि आज हे निर्जल व्रत असतं, तर त्यामुळे फळं वगैरे किंवा पाणी वगैरे असं पण हे करतात, कोणी कोणी पाणीसुद्धा नाही पित. तर तुमच्या मनावर तुम्ही जसा संकल्प धरता त्यानुसार तुम्ही हे व्रत करा. शक्यतो तुम्ही निर्जला व्रत करा तुम्ही. मी दिव्यांची सुद्धा पूजा करून घेतली हळद कुंकू लावून. आणि माता पार्वतींसाठी जे काही मी शृंगाराचं सामान ठेवलं होतं, जोडवे, एक पीस ठेवली जाते, नारळ, श्रीफळ वगैरे किंवा 5 चुडा, हिरवा चुडा असतो किंवा त्यांचं शृंगाराचं सगळं काही सामान ते त्यांना दाखवून मी साईडला ठेवलं आहे. 5 फळं पण त्यांना दाखवून मी साईडला ठेवलेत, कारण सगळ्या गोष्टी नंतर पानं पण सगळी आपली येतील, तर त्यामुळं मी ह्या गोष्टी साईडलाच ठेवल्यात. तुम्ही पण तशीच मांडणी करा. आता धूप पण छान हे करून घेतला आहे मी, मेहंदी कोन वगैरे हे बघा तुम्ही साहित्य काय काय ठेवलं आहे मी त्यांचं शृंगाराचं. आणि त्याची पण पूजा करून घेतली मी, हळद कुंकू अक्षदा वगैरे वाहून. प्रत्येक गोष्टींची ही तुम्ही विधीनुसार पूजा केली ना तर खूप छान असतं. म्हणजे जसं महाराज करतात मंत्र वगैरे हे करून आणि प्रत्येक गोष्टींची ते पूजा करून घेतात, तसंच तुम्ही पण घरी करू शकता. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने ही पूजा करतं. आता मी जे काही माता पार्वती आणि 5 सखी होत्या तर त्यांना मी सगळ्यांना मी हळद कुंकू, गणपती बाप्पांची तर पूजा झाली, तर त्या सगळ्यांना मी हळद कुंकू अक्षदा वगैरे सगळं वाहून घेत आहे. आणि त्यांना फुलं पण वाहून घ्या तुम्ही छान अशी. आणि जेवढे तुम्ही फुले व्हाल वगैरे तेवढं छान दिसेल तुमची पूजा वगैरे. आणि आता मी 108 बेल मोजून ठेवला होता रात्रीच, तर तो पण हा बेल घेतला आहे मी. तर 108 तुम्ही वाहून घ्या हा बेल. बरेच जण हरतालिका पूजेच्या दिवशी पण बेल वाहतात, तर बरेच जण काय सगळेच जण वाहतात, तर तुम्ही वाहून घ्या.
आणि खूप जण पहिली पूजा असेल तर 5 जे काही विड्याचे पानं असतील म्हणजे त्याच्यावरती असे 10 पानं घेऊन दोन दोनचं हे करून ते पण तयार करतात. तर बरेच जण पहिली पूजा असल्या क्षणी 5 जण विड्याच्या पानाचं करतात, मग कोणी कोणी दोन दोन पानांचं पण करतात, म्हणजे अशी 4 पानं ठेवून. तर तुम्ही पाहू शकता मी पण केली आहे ती, पण मी दरवर्षी अशी करते. 5 विड्याची पानं ठेवून त्यामध्ये हळदकुंड किंवा हळदकुंड, खारीक, बदाम आणि सुपारी आणि विड्याची पानं वगैरे ह्या सगळ्यांची मी आता पूजा करते, तुम्ही बघू शकता. आणि ज्यांनी ज्यांनी पहिल्यांदा केली त्याने तर कराच हे 5 विड्याची पाने, पण 5 किंवा 2ही करू शकता तुम्ही, पण बरेच जण करतात अशी. तर ह्या सगळ्यांची पूजा करून झाली आहे माझी. आता मी सगळे काही आता बेल जेव्हा वाहतो आपण तेव्हा असं बोलतात की महादेवाच्या डोक्यांवरती खूप जास्त ओझं होतं वगैरे, तर थोडेसे साईडला करून ठेवलेत मी ते बेल जेव्हा वाहणं झाले तेव्हा. आता मी हे जे काही सगळे पानं आहेत ते महादेवांच्या पिंडीला किंवा त्यांच्या याला स्थानाला मी हे स्पर्श करून साईडला ठेवतीये का हे पानं म्हणजे. आणि ही पानं खूप जण ही पानं बांधून ठेवतात कारण ते जास्त जागा हे होते म्हणून, पण कधीच पानं बांधून ठेवायची नाही. तर तुम्ही पाहू शकता मी कशी पूजा करते ते. ही पाने तुम्ही महादेवाच्या पिंडीला स्पर्श करून तुम्ही हे साईडला सगळी ठेवू शकता. आणि मी काही ही पाने खाली नाही ठेवली आहेत, सगळी मी त्या पांढऱ्या शुभ्र वस्त्रावरतीची पानं सगळे ठेवलेली आहेत. तर मी 16 प्रकारची अशी 16 16 अशी 11 11 अशी पाने घेतलेली आहेत सगळी. कोणती तरी एक प्रकारचे घ्या, म्हणजे का 11 तरी घ्या किंवा 11चेच घ्या, 16 तरी घ्या, 16चेच घ्या असे. आणि जे काही मी बेल वाहिला होता तर त्यावरती मी पांढरे वस्त्र पण वाहिले मी कापसाचं करून, आणि त्यावरती गोकर्णाचे फुलं जे काही महादेवांचे खूप आवडतीचे फुलं आहेत ते पण वाहिलेत मी, तुम्ही पाहू शकता. आणि सगळे काही पानं तुम्ही वाहून घ्या. ही पूजा सुवासिनी किंवा कुमारिके पण करतात चांगला वर मिळण्यासाठी. रांगोळी वगैरे सगळं काढून घ्या तुम्ही. तुम्हाला कशी वाटली माझी पूजा तर हे तुम्ही कमेंट करून सांगा मला, आणि काही चुकलं असेल तरी सांगा तुम्ही. तर मला जशी जमते तशी मी ही पूजा केली. शक्य तेवढं चांगलं करण्याचा मी नेहमीच प्रयत्न करते प्रत्येक वेळीच.
तर तुम्ही पण कशी पूजा केली वगैरे तर तुम्ही पण सांगा मला, जर तुम्हाला आवडली असेल तर ही पूजा. मी हे थोडंसं पाना फुलांचंच डेकोरेशन केले, कारण माता पार्वतींनी बाहेर एका जंगलात जाऊन ही पूजा केली होती, त्यामुळे सगळ्या काही नैसर्गिक गोष्टींचाच जे काही पूजा केली जाते ती हरतालिकेचीच पूजा.
पानांनी फुलांनी सजून
ही सजवलेली पूजा तुम्हाला कशी वाटली किंवा केलेली पूजा, तर तुम्ही नक्की कमेंट.